नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र Sachin Bharti, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या पुन्हा एकदा स्वागत. मी आज जगदीश सांगळे, राहणार धुळवड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्या प्लॉटमध्ये आहे आणि या प्लॉटला आपण एक चार दिवसापूर्वी आपल्या फायटो हार्मोन्स कंपनीचं फायटोग्रो सेव्हन्टी सिक्स नावाचं प्लॉट फवारणीसाठी दिलं होतं. फवारणीसाठी देण्याचं नक्की कारण काय होतं, आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकू. तुमचं नाव सांगा.
माझं नाव जगदीश सांगळे, राहणार धुळवड. मी चौदा तारखेला या प्लॉटची लागवड केली. चौदा तारखेनंतर पंधरा दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर हा या प्लॉटची वाढ आणि ग्रोथ होत नव्हती. मग मला चैतन माझे मित्र चैतन आव्हाड यांनी या औषधाबद्दल माहिती दिली. मग ती मी तीन दिवस झाले तेव्हा त्यांच्या याच्या अं, कृषी केंद्रावरून घेऊन आणि मारून रिझल्ट बघितला तर पानाची साईज पण वाढली, ग्रोथ पण वाढली आणि अं, फुटवा पण आता चांगला झालाय.
काळोखी आली.
काळोखी पण आली.
हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी ज्या कारणासाठी वापरलं होतं, कारण त्यांची लागवड केल्यानंतर हा दोन एकरचा त्यांचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये तुम्ही सगळीकडे बघू शकता त्यांची वाढ पंधरा दिवसाची झाली तरी वाढ जेवढी पाहिजे तेवढी समाधानकारक नव्हती. पानांची वाढ नव्हती, पानांची रुंदी नव्हती, सगळ्यात महत्वाचं काळोखी नव्हती, उचलत नव्हता प्लॉट, तर अपटेक होत नव्हता.
आपटेक होत नव्हते.
तर त्यावेळेस आपण त्यांना अडीच एम एल प्रति लिटर पाण्याला फायटोग्रो सेव्हन्टी सिक्स फवारा दिला. तर तुम्ही इथं बघू शकता पानांची जी साईज आहे, पानांची जी रुंदी आहे आणि काळोखी आहे किंवा पूर्ण प्लॉटवर तुम्ही लक्ष देऊ शकता. पूर्ण प्लॉट बघा किती छान प्लॉट झालेला आहे. तर तुम्ही हे वापरून समाधानी आहात का?
शंभर टक्के.